नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. ashadhaamavasya ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या आणि तितकीच प्रभावी अमावस्या सुद्धा मानली जाते. तोडगे उपाय करण्यासाठी तर ही अमावस्या प्रभावीच आहे. या दिवशी केलेले विविध उपाय तोडगे हे 100 पटीने आपल्याला जास्त प्रभाव देतात आणि अधिक तीव्रतेने लवकरात लवकर त्याचे रिझल्ट जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. वर्षभरामध्ये अशा काही तिथी असतात, असे काही दिवस असतात की त्या तिथींवर जर आपण काही उपाय तोडगे केले तर त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर मिळतो. तर त्यापैकीच ही एक अशी तिथी आहे, ती म्हणजे ashadhaamavasya. ही अमावस्या फक्त आपल्या महाराष्ट्रापुरतीच नाही तर अगदी संपूर्ण भारतभर ही विविध राज्यांमध्ये विविध नावाने ओळखली जाते आणि तिथे साजरी सुद्धा केली जाते. एवढं महत्त्व या अमावस्येचं आहे. ही अमावस्या उपाय तोडगे सात्विक सेवा करण्यासाठी तर प्रभावी आहेच, पण त्याबरोबर ज्या नकारात्मक गोष्टी असतात, तंत्र मंत्र या दिवशी या गोष्टी सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये केल्या जातात. त्यामुळे स्वतःची आपल्या कुटुंबाची आवर्जून आपण काळजी घ्यायला हवी. काही अशा वस्तू आहेत की ज्या आपण चुकूनही या दिवशी घराच्या बाहेर दुसऱ्यांकडे खायला नकोत आणि लांबचे लोक अशा काही गोष्टी करत नाहीत. आपल्या जवळची जी लोक असतात बऱ्याच वेळेला तीच लोक अशा काही गोष्टी करतात. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातलं सोडून बाहेर काहीही खाऊ किंवा पिऊ नका. स्पेशली गोड पांढऱ्या ज्या वस्तू आहेत त्या खाणं आवर्जून टाळायचं आहे. ही जी अमावस्या आहे ती उत्तर भारतामध्ये श्रावण अमावस्या किंवा हरियाली अमावस्या म्हणून साजरी केली जाते. ओडिसा राज्यात या अमावस्येला चितलगी अमावस्या असे म्हणतात. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात या अमावस्येला चुकल्ला अमावस्या म्हणून ओळखले जाते आणि हा दिवस साजरा केला जातो. आषाढ अमावस्येला या दिवशी दीपपूजन केलं जातं म्हणून याला दीप अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी आपण दीपपूजन करतो आणि आषाढ अमावस्येला यामुळेच दीपान्वित अमावस्या असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरांजन, लामण दिवे हे सर्व काढले जातात, स्वच्छ धुतले जातात आणि त्यानंतर या दिव्यांची म्हणजे हे सगळे जे दिवे आहेत यांची पूजा केली जाते आणि स्पेशली कणकेचे दिवे बनवून या दिव्यांना ओवाळलं जातं आणि या दिवशी आवर्जून लाह्या आणि गुळाचा नैवेद्य या सर्व दिव्यांना दाखवला जातो. आणि तुम्हाला तर माहीतच असेल, पितरांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्यासाठी दानधर्म करण्यासाठी सुद्धा अमावस्या ही तिथी महत्त्वाची मानली जाते. त्यातली त्यात ही आषाढ दीप अमावस्या आहे ती आपल्या पितरांसाठी तर्पण विधी करण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी, गंगा स्नान, तीर्थस्नान करण्यासाठी सुद्धा प्रभावी मानली जाते. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी प्रदोषकाळी स्पेशली 6:30 नंतर आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण लावल्यामुळे यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्षपणे अन्नदानाचे स्वरूप आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने हा जो दिवा आहे तो वेगवेगळ्या भागांमध्ये किंवा वेगवेगळे जे आपले घराणे असतात प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे, पण त्यातलीच एक साधी आणि सोपी पद्धत जी की आपण सर्वजण फॉलो करू शकतो आणि बऱ्याच वेळेला मी सुद्धा याच पद्धतीने हा दिवा बनवते आणि तो पितरांसाठी लावते. स्पेशली जो पितृपंधरवाडा असतो त्यामध्ये तर मी अगदी दररोज 15 दिवस हा दिवा लावते आणि याचे जे रिझल्ट आहेत, याचे जे चांगले प्रभाव आहेत ते संपूर्ण वर्षभर आपल्या आयुष्यावर पडतात. हा माझा कित्येक वर्षाचा अनुभव आहे. मी दरवर्षी तुम्हाला पितृपक्षामध्ये सांगते सुद्धा, हा साधा सोपा आणि तुम्हाला पितृदोषाचा जर काही त्रास होत असेल, तुम्हाला पितृदोष सांगितला असेल, तुमच्या घरामध्ये मुला मुलींचे लग्न होत नसतील, मुलं मुली लग्नासाठी तयार होत नसतील, घरामध्ये व्यसन आहे, आजारपण आहे, ट्रीटमेंट घेऊन सुद्धा सर्व उपाय करून सुद्धा तुम्हाला काही अनुभव येत नाहीये, तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी अडचणी येत आहेत, घरामध्ये मंगल कार्य होत नाहीये, मुलाबाळांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहेत, तर हा उपाय जो आहे या आषाढ अमावस्येला आणि त्यानंतर जी प्रत्येक महिन्याला अमावस्या येते त्या त्या तिथीला सुद्धा आपण जर हा उपाय केला तर याचे खूप चांगले प्रभाव आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतात. तर काय करायचं आहे, थोडीशी कणिक घ्यायची आहे. या दिवशी आपण जे सगळे दिव्यांची पूजा केली आहे त्यांना ओवाळण्यासाठी जे कणकेचे दिवे बनवतो त्यातला दिवा घ्यायचा नाहीये. ते जे दिवे आहेत ते स्पेशली आपण दिव्यांना ओवाळण्यासाठी केलेलं आहे. दुसरे दिवे म्हणजे आपण आपल्या मुलांचं औक्षण करण्यासाठी करतो आणि हा जो दिवा आहे जो मी आता सांगणार आहे हा स्पेशली पित्रांसाठी बनवायचा आहे. त्यातलं पीठ जे अगोदर आपण पीठ तिंबलं होतं कणकेचे दिवे बनवण्यासाठी त्यातलं पीठ घ्यायचं नाहीये. हे पित्रांसाठी आपण दिवा बनवतोय तर अगदी थोडंभर मुठभर पीठ आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची नाहीये, मीठ टाकायचं नाहीये, फक्त मुठभर पीठ घ्यायचं. यातली कणिक आपल्याला नंतर उरलेली ठेवायची सुद्धा नाहीये किंवा दुसऱ्या कशासाठी वापरायची नाही. त्याच्यामुळे फक्त एक दिवा तयार होईल एवढं पीठ घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये हे पीठ तिंबून घ्यायचं, त्यानंतर याचा एक दिवा बनवायचा आहे. एक मुखीच दिवा बनवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी चार मुखी सुद्धा बनवला जातो, मग तुमची मर्जी, तुम्हाला चार मुखी हवा असेल तर चारही दिशेंना प्रज्वलित होतो, काही हरकत नाही, पण एकमुखी दिवा बनवला तरी सुद्धा चालतो. एकमुखी दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि आपली जी लांब वात असते ती वात यामध्ये कापसाची टाकायची आहे.
आणि हा जो दिवा आहे तो डायरेक्ट आपल्याला जमिनीवर ठेवायचा नाहीये. खाली एखादा पुठ्ठा वगैरे, आपल्या वहीचा वगैरे पुठ्ठा असतो तो घ्यायचं किंवा एखादं झाडाचं कोणतं पान असेल ते घ्यायचं, त्यावर हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून किंवा तुमच्या घरामध्ये तुमची घराची जी दक्षिण दिशा आहे तर दक्षिण दिशेच्या भिंतीला दक्षिण दिशेला त्या दिव्याची ज्योत करून हा दिवा आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला तिथे लावायचा आहे. आणि एखाद्या पेल्यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा आपल्या पितरांसाठी ठेवायचं आहे. हा दीप प्रज्वलित केल्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करून त्या दिव्याला नमस्कार करायचा, दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांना नमस्कार करायचा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी प्रार्थना करायची. आणि शक्य झालं तर आपल्या नित्यसेवेच्या स्तोत्र मंत्र पुस्तकामध्ये पितृस्तुती आहे त्याचं तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही गुगलवर टाका पितृस्तोत्र पितृस्तुती, ती सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, याचं तुम्ही पठण करू शकता. तुमच्या घरात स्पेसिफिक एखाद्या गोष्टीसाठी खूप त्रास असेल तर ती समस्या सुटावी, त्यातून मार्ग निघावा, तो प्रॉब्लेम दूर व्हावा अशी सुद्धा तुमच्या पितरांना तुम्हाला विनंती करायची आहे. पितृदोषामुळे जर तुमच्या घरात तो त्रास असेल आणि पितरांचं स्मरण करून आपण त्यांना प्रार्थना केली, त्यांच्यासाठी हा दिवा लावला तर नक्कीच ती जी समस्या आहे ती तुमची कायमची सुटू शकते किंवा त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला 100% मिळू शकतो. म्हणून हा खूप प्रभावी असा उपाय आहे. हा जो दिवा आहे तो तसाच दरवाजाच्या बाहेर लावला असेल तर रात्रभर तसाच ठेवायचा, घरातल्या आतून दक्षिण दिशेला लावला असेल तर तसाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर हा जो दिवा आहे घराच्या बाहेर आजूबाजूला जिथे कुठे एखादं मोठं झाड असेल त्या झाडाखाली नेऊन हा जो दिवा आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. ते जे पाणी आहे ते तुम्ही घराच्या बाहेर कोणतेही झाडं असतील कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी जे आहे ते टाकू शकता आणि त्यानंतर तो पेला जो आहे तो धुवून आपण वापरू शकतो. तर या पद्धतीने या दिवशी आपल्या पितरांसाठी आपल्याला दक्षिण दिशेला त्या दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला करूनच असा एक दिवा लावायचा आहे. आणि तुम्ही चौमुखी दिवा जर बनवला तर आपोआपच दक्षिण दिशेला त्याची एक ज्योत येते आणि बाकी तीन दिशांना पण त्याची ज्योत राहते. आणि हा दिवा जो आहे ना तो खूप लहान पण बनवू नका की किमान 12 12:30 पर्यंत हा दिवा राहील एवढ्या पद्धतीने थोडासा मोठा मध्यम आकाराचा आणि व्यवस्थित त्यामध्ये तेल टाकून हा दिवा जो आहे तो बनवायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून पितरांचं स्मरण करून त्यांना नमस्कार दक्षिण दिशेला तोंड करून आवर्जून करा. shriswamisamarth.